आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आरवाई त्याला उचला. कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
कलेक्टरकडे पैसे जमा आहेत त्यांचे.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये, पैसे दिले नाही हे शक्यच नाही.
नाही, त्याला काही अर्थच नाही. इम्पॉसिबल.
आता कुणाचंही ऐकू नका. सरळ धडाधड 353 दाखल करा आणि जे आरवाई त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं हीच शक्य त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमचे पेपर दाखवा मालकीचे.
हो, बरोबर आहे. कागदपत्र पाहूनच का?
पण नाही आहे त्यांच्याकडे, नाही गव्हर्नमेंटचं
कलेक्टर तुम्ही पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, पेपर्स कोणाचे सर्च करा. सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
म्हणजे यांचं काय झालं, ॲक्विजिशन झालं पण KGB झालं नाही. सातबाराला त्यांच्याच नावाने
नाही ते
जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ॲक्विशनचं, आपण सापडेल, काही प्रॉब्लेम.
ॲक्विजिशनचं आहे, पण त्यांचं सातबारा त्यांच्याच नावाने आहे.
हो,
त्यामुळे त्यांना वाटतं की त्यांच्या नावावर, ते KGB करायला पाहिजे त्यांना.
असं आहे ठिकाणी आहे. अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
पडत नाही का कसे त्या काळामध्ये तलाठीच कलेक्टर होता, काय पाहिजे ते कुणाच्याही नावावर काही करायचे
हो हो हो.
नाही सर, पण कमी जास्त पत्र आम्ही सर्व करून घेऊ. कमी जास्त पत्राचा विषय नाही सर. आम्ही आता विशेष म्हणून घेऊन 4.5 लँड
सातबारा त्यांच्याच नावातून
त्यांची मिटिंग लावा ना सरांकडे, बाकीचे बघू शकतो.
ॲक्विजिशन झालं नसेल.
नाही नाही, ॲक्विशन झालं असं असं होणारच नाही.
पण तो विषय संपलाय, त्याची काही अडचण नाही.
ते पूर्वी आपण असं काही जमीन जबरदस्तीने
नाही,
त्यांच्याकडे कुठलाही
जमिनी घेतल्या नाही.
पण रुंद करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, रस्ते बारके ठेवू नका, मोठेच्या मोठे 4 लेन बिरलेन करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.